रक्तदान आणि अन्नदान हे पुण्याचे काम, महेंद्र शेठ घरत. साई मंदिरात महेंद्र शेठ घरत यांनी केले रक्तदान. उरण दिनांक पंधरा पनवेल तालुक्यातील वहाळच्या साई मंदिरात गुरुवारी महेंद्र शेठ घरत यांनी रक्तदान केलं. साई मंदिरात अन्नदान आणि रक्तदान हा दुग्धशर्करा योग साधणारे महेंद्र शेठ घरत हे राजकीय आणि सामाजिक समतोल साधणारे बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत, हे त्यांनी आज केलेल्या रक्तदानातून दाखवून दिले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असे म्हणतात ते महेंद्र शेठ घरत यांना तंतोतंत लागू होते. त्यांनी साई मंदिरात रक्तदान शिबिरात मार्गदर्शन केले. ते म्हणाले, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. मी गेले अनेक वर्ष रक्तदान करतोय. अनेकांचे जीव त्यामुळे वाचतात. त्यामुळे रक्तदान आणि अन्नदानासारखे पुण्य नाही. त्यामुळे मी आज दोन गोष्टी एकाच वेळी करतोय, यात मला आनंद आहे. साई मंदिराच्या व्यासपीठावर अनेक समाजोपयोगी उपक्रम आणि कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध होत आहे, ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांनी वहाळच्या साई मंदिरात गुरुवारी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यावेळी ते बोलत होते. साई मंदिर वहाळचे अध्यक्ष रविशेठ पाटील यांनी महेंद्र शेठ घरत यांचे स्वागत केले आणि रक्तदान केल्याबद्दल अभिनंदन केले. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी विठ्ठल ममताबादे, उरण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.